Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. नमस्कार. मार्गशीर्ष महिना, मोठी अमावस्या 11 जानेवारी. फक्त घरामध्ये या 5 ठिकाणी आपल्याला ही एक वस्तू शिंपडायची. ही वस्तू आपण घरामध्ये शिंपडतोय तर बघा, माता लक्ष्मी घरामध्ये अक्षरशः धावत धावत येईल. जर माता लक्ष्मी घरामध्ये धावत नाही आली तर बोला, खूप सुंदर असा धन प्राप्तीचा एक अमावस्याचा मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. आजपर्यंत तुमची कोणतीही कामं होत नसली, जर आर्थिक परेशानी तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सतत येत असली तर निश्चितच तुम्ही अमावस्याला हा उपाय करून पाहिला पाहिजे. तुम्ही अनेक व्रत असेल, वैकल्य असेल, पूजा असेल, पाठ असेल, नामस्मरण असेल, या गोष्टी करूनही तुमच्या जीवनामध्ये कोणताही फायदा होत नसेल तर छोटासा एखादा उपाय करा, त्या उपायातून निश्चितच तुम्हाला लाभ भेटेल. तसाच एक उपाय मी तुमच्यासाठी अमावस्याचा आणलेला आहे. हा अमावस्याचा उपाय तुम्हाला धन दौलत देईल. हा अमावस्याचा उपाय तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान देईल. हा अमावस्याचा उपाय तुमच्या घरातली गरिबी अक्षरशः बाहेर काढेल. खूप सुंदर असा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यातली अमावस्या आहे. अमावस्या गुरुवारी आलेली आहे, 11 जानेवारी आहे. तर या दिवशी प्रत्येकाला आपल्या घरामध्ये एक छोटंसं काम करायचंय. अमावस्येच्या दिवशी आपल्याला या वस्तू घरामध्ये आणायच्यात. तर त्या वस्तू मी पहिल्यांदा तुम्हाला सांगतो. एक म्हणजे गुलाबजल, दुसरं म्हणजे गुलाबाची 16 फुले आणि तिसरं म्हणजे गुलाबाचं अत्तर. आता गुलाबाची फुलं जर तुम्हाला नाही भेटली तर एखाद दुसरं फुल आणलं तरी चालेल. आता याचाच वापर आपल्याला उपायामध्ये करायचा आहे. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण नवनवीन तंत्र साधना असेल, टोटके असतील, उपाय असतील, या चॅनलला तुम्हाला भरमसाठ भेटणार आहेत. आतापर्यंत 1600 माझे व्हिडिओ झालेले आहेत आणि त्यात खूप लोकांना अनुभव आलेले आहेत. तरी तुम्ही याचा नक्कीच लाभ घेऊ शकता. तर आता मला सांगायचंय, तुमच्या मागे खूप कर्जांचा डोंगर झालेला आहे. लोक दारामध्ये येतात पैशासाठी, कोणतंच कार्य तुमचं होत नाहीये, अक्षरशः तुम्ही स्टॉप झालेले आहात. डोकं गरगर करतंय, विचार करून करून रात्रभर झोप येत नाहीये, पैशाचे मार्ग दिसत नाहीये. दुकान टाकले, दुकानही अक्षरशः ठप्प झालेलं आहे, दुकानामध्ये कस्टमर येत नाहीये, लक्ष्मी बांधून ठेवलेली आहे. लक्ष्मीला मोकळं करायचंय तर निश्चितच माता लक्ष्मीची सेवा तुम्हाला करावी लागेल. आता गुरुवार आलेला आहे, महासंयोग आहे, अमावस्या आणि गुरुवार एकत्र आलेला आहे. या दिवशी माता लक्ष्मीला निश्चितच आपण प्रसन्न करू शकतो. त्यासाठी तुम्हाला तिन्हीसांच्या वेळेस म्हणजे सायंकाळी गुरुवारच्या दिवशी तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर देवापाशी एक तुपाचा दिवा लावायचा आहे. माता लक्ष्मीची घरामध्ये पूजा करायची. पूजा करून झाल्यानंतर जे इत्र आणले म्हणजे जे अत्तर आणले, जे गुलाबजल आणले आणि जे फुलं आणलेले आहेत त्यातली जी 16 फुले तुम्ही जे आणलेले असतील ते माता राणीला घरामध्ये व्हायचेत. 16 नसले आणले, एखादा आणलेला असेल तेही वाहिलं तरी चालेल. परत तुम्हाला तुमच्या दरवाजापाशी यायचंय. दरवाजापाशी आल्यानंतर गुलाबाचा अत्तर आहे, ते अत्तर तुम्हाला घराच्या उंबऱ्यावर तुम्हाला शिंपडायचंय. त्याच्यानंतर गुलाबजल असेल ते गुलाबजलही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या त्या उंबऱ्यावर तुम्हाला शिंपडायचंय. त्याच्यानंतर जर तुम्ही गुलाबाचे फुलं आणलेली असली त्यातले एखादं फुल घेऊन तुम्हाला त्याच्या पाकळ्या तुमच्या चौकटीच्या तिथं टाकायच्या. टाकल्यानंतर हात जोडून माता लक्ष्मीचा एक मंत्र सांगतो, याच्यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येईल. फक्त 6 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. कोणता मंत्र आहे? ओम नमो लक्ष्मी आगच्छ आगच्छ स्वाहा. ओम नमो लक्ष्मी आगच्छ आगच्छ स्वाहा. हा 6 वेळा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर जे गुलाबजल आणि अत्तर असेल, तुम्ही जिथं घरामध्ये पाण्याचा साठा केलेला आहे तिथं पितरांची जागा असते, तिथंही तुम्हाला अक्षरशः गुलाबजल आणि अत्तर घरामध्ये शिंपडायचंय. याच्याबरोबर तुम्हाला सांगतो, तुमच्या घरामध्ये किचन घर आहे, त्या किचन घरामध्येही तुम्हाला अत्तर आणि गुलाबजल शिंपडायचंय. घरामध्ये एखादी स्टोअर रूम असेल त्याही रूम मध्ये तुम्हाला अत्तर आणि गुलाबजल शिंपडायचंय. तुम्हाला तुमच्या प्रत्येक घरातील रूम मध्ये अत्तर आणि गुलाबजल अक्षरशः शिंपडायचंय. त्याच्याबरोबर धनाची पेटी जिथं असेल तिथंही अक्षरशः गुलाबजल आणि अत्तर शिंपडायचंय. याच्याबरोबर तुम्ही जिथं झोपताय त्या बेडवरही अक्षरशः अत्तर आणि गुलाबजल शिंपडायचंय. याच्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. तुम्हाला सांगतो की हा टोटका नाहीये, हा एक प्रकारचा उपाय आहे. याच्यामुळे अनेक प्रकारे बेनिफिट होत असतं. अनेक लोकांना समजत नाहीये. अनेक लोक म्हणतात काय सांगितलंय गुलाबजल आणि अत्तर यानं काय आमच्या जीवनामध्ये फायदा होणार आहे. पण तुम्ही एव्हरी प्रत्येक अमावस्येला जर तुम्ही हा उपाय करताय तर तुमच्यासाठी सांगतो की हा संजीवनी उपाय आहे. जो करेल त्यालाच याचे रिझल्ट दिसणार आहेत. जो करणार नाहीये सोडून देईल, ज्याला वाटेल काहीतरी सांगतोय बावळटासारखं, त्याच्या जीवनामध्ये अक्षरशः दरिद्री राहणार आहे. खरंच सांगतो, जे उपाय आहेत असे उपाय ते अनेक श्रीमंत लोक करत असतात आणि ते कधीही तुम्हाला असे उपाय सांगत नाहीये. ते लोक तुम्हाला सांगतात काय थोटांडा आहे. खरंच सांगतो मी, पण आपण आपल्या माता राणीची सेवा केली पाहिजे. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये धनाची लक्ष्मी माता लक्ष्मीला मानलं जातं.
माता लक्ष्मी ज्या घरावर प्रसन्न असते त्या घरामध्ये बघा सुख, समाधान, शांती, पैसा मुबलक प्रमाणामध्ये असतो. त्या घरातल्या व्यक्तीला कोणत्याही गोष्टी अक्षरशः कमी पडत नाहीये. मी प्रामाणिकपणे सांगतो, एवढं कळकळीने का सांगतोय, हा उपाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करून पाहिला पाहिजे. तुम्हाला सांगेन की तुमच्या जीवनामध्ये आनंदाचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांनी हा उपाय करून पाहिला पाहिजे.